नमस्कार. मालवण शहरात पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ची राजकीय सकाळ ही मालवण नगर परिषदेच्या नूतन नगराध्यक्षा सौ. ममता वराडकर यांच्या पदभार स्वीकृतीच्या उत्साहाची ठरली. शिवसेनेच्या वतीने निवडणूक लढलेल्या सौ. ममता वराडकर यांच्या नगर परिषदेतील नगराध्यक्ष पदाचं पर्व सुरू होत असताना त्यांच्यासोबत शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत आणि माजी नगराध्यक्ष तसंच शिवसेनेचे जिल्हा संघटक महेश कांदळगावकर यांची खंबीर मार्गदर्शनपर उपस्थिती विशेष प्रेरक अशीच जाणवत होती. या नव्या शुभारंभाला शिवसेनेचे शहर प्रमुख तथा नगरसेवक दीपक पाटकर, उमेश नेरुरकर, मोहन वराडकर आणि शिवसेनेचे सगळे नूतन नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि अनेक नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा गौरवार्थ जय जयकार करण्यात आला आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे, आमदार निलेश राणे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत तसंच शिवसेनेच्या विजयी घोषणा देण्यात आल्या आणि फटाक्यांची आतषबाजी झाली. सौ. ममता वराडकर यांचं पारंपरिक पद्धतीनं औक्षण करण्यात आलं आणि त्या नगराध्यक्ष पदाच्या पदभार स्वीकृतीसाठी नगर परिषदेचे सभागृह आणि नगराध्यक्ष दालनाकडे रवाना झाल्या. यावेळी त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.